मित्रांनो बघा, आज इथे गाडी झालेली आहे आणि विजय देखील झालेला आहे. आपल्या आदेगावचे निलेश शेठ आणि त्यांच्याशी दोन शब्द बोलणार आहे. अं, निलेश शेठ, आज अ, उसाटणे येथे शर्यत झाली, तर अ, कशी काय शर्यत झाली ते सांगा ना. अ, ही शर्यत अ, कशी जमली? वा व्हॉट्सअपच्या द्वारे जमली का इथे? आज अ, इथे उसाटण्याचे इथे गुलाल घेतलेला आहे. तुम्हाला कसं वाटतं, आज घरची गाडी विन झाली?
आम्हाला भरपूर आनंद झाला. आमचा आमच्या बैलावर विश्वास होता, त्याने आमचा विश्वास जिंकला.
आज अ, गाडीवरती ड्रायव्हर वगैरे कोण होता?
प्रवीण ड्रायव्हर.
अ, प्रवीण ड्रायव्हर एक नामवंत ड्रायव्हर आहे आणि मस्त अ, गाडी हाकलतं आणि आज गुलालामध्ये गाडी ठेवलेली आहे. ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर आमचा नेहमी तोच असतो आणि त्याच्यावर आमचा फुल भरोसा आहे.
आज अ, मी बघितलं द- तुमचे आहेत ना दोन तीन गाड्या म्हणजे जमल्या होत्या, तर अ, त्यापैकी आज अ, या गाडीने गुलाल घेतला. दुसरी गाडीचं काय आलं?
दुसरी गाडीला
सुटली नाही का? ओके, तर अजून काय सांगाल तुम्ही? हं.
Thank you, धन्यवाद. काही दिवसाचे आपण परत या.